अहिल्यानगर जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुळे पिंपळगाव, दिवटे, आधोडी व येवले वस्ती या चार शाळेतील विद्यार्थ्यांची श्री केदारेश्वर सहकारी साखर कारखाना सुमननगर, बोधेगाव या ठिकाणी क्षेत्रभेट आयोजित करण्यात आली होती. क्षेत्रभेटीचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना साखर उद्योगाची माहिती व्हावी, तसेच ऊस तोडण्यापासून ते साखर होईपर्यंत प्रवास विद्यार्थ्यांना प्रत्यक्षपणे पाहता यावा. सध्याच्या धावपळीच्या जगात आणि मोबाईलच्या आंतरजालात व्यस्त असलेल्या विद्यार्थ्यांना आजूबाजूचे व्यवसाय, उद्योगांबद्दल सुद्धा माहिती नसते. तसेच दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तूची देखील माहिती नसते. त्यामुळे विद्यार्थ्यांना साखर कशी तयार होते ते समजावे या हेतूने सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या कारखाना भेटीचे नियोजन केले होते. सर्वप्रथम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन यांच्याकडून साखर कारखान्यांना पाहण्यासाठी परवानगी घेतली. साखर कारखान्यातील सर्व माहिती यावेळी कारखान्यातील सुरक्षा रक्षक यांनी दिली. सदरील क्षेत्रभेटीसाठी साखर कारखान्यातील अधिकारी, सुरक्षा कर्मचारी यांनी मदत केली. या क्षेत्रभेटीच्या वेळी किरण राठोड, रवींद्र राठोड, विष्णू नरुटे, पंढरीनाथ होन, माणिक गलधर, तुळशीराम पवार व संतोष राठोड हे उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.